बाळासाहेबाच्या खांद्याला खांदा देऊन काम करणारे धनगर समाजाचे नेते, जे दोन वेळा अकोला जिल्ह्यातून आमदार झाले, आमचे तुमचे आमचे सर्वांचे नेते आदरणीय हरिभाऊ भदे यांना मी विनंती करतो की आपलं मनोगत सविस्तरपणे या ठिकाणी मांडावं.
पुरोगामी विचाराच्या सर्व थोर महापुरुषांना विनम्र अभिवादन. आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय लक्ष्मणरावजी माने साहेब, उपस्थित मंचावरील सर्व बहुजन समाजाचे नेते, कार्यक्रमाला उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि माझ्या बहुजन मित्रांनो, हा ज्या ठिकाणी हा सत्ता संपादन मेळावा होत आहे, एकवीस मे दोन हजार अठराला पंढरपूरला सत्ता संपादन मेळावा धनगर समाजाचा झाला आणि त्याच्यानंतर पंढरपूरला भटक्या मुक्तांचा सत्ता संपादन मेळावा झाला आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या वंचित समाजाला या ठिकाणी जाग आली. सत्तर वर्षात आम्हाला काही मिळालं नाही, सगळ्या सगळ्यांनी भाषणामध्ये सांगितलं. धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही. तर मित्रांनो, सत्तर वर्षामध्ये धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही, मेंढपाळांच्या चराईचा प्रश्न सुटला नाही आणि सत्तर वर्षात धनगर समाजाचा एक खासदार होऊ शकला नाही. ही व्यथा काही फक्त धनगर समाजाची नाही, तर महाराष्ट्रातला तमाम हा बहुजन समाज, कुठल्याही समाजाला या ठिकाणी सत्तेत बसलेल्या या सत्ताधाऱ्यांनी काहीच मिळू दिलं नाही. आपण आपल्या या जिल्ह्याचा जर विचार केला तर एकही माळी सत्तेत गेला नाही, एकही धनगर सत्तेत गेला नाही, एकही बंजारा सत्तेत गेला नाही. गरीब बंजाराला सुद्धा या ठिकाणी सामान्य बंजाराला सत्ता मिळा मिळाली नाही, तो या जिल्ह्यातल्या राजकारणात कुठे दिसत नाही. परंतु मित्रांनो, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये वंचित आघाडीची स्थापना झाली, बहुजनाला सत्ता देण्याचा निर्धार झाला गेल्या चार तारखेला धनगर समाजाचे प्राध्यापक यशपाल भिंगे यांची नांदेडमधून उमेदवारी जाहीर केली आणि बुलढाणा जिल्ह्यातून, बुलढाणा मतदारसंघातून माळी समाजाचे आमचे आमदार बलिरामजी सिरस्कार यांना त्या ठिकाणची उमेदवारी जाहीर केली आणि प्रचंड झंझावात या ठिकाणी सुरू झाला. हे तो सिर्फ झाकी है, छियालीस मतदारसंघ भी बाकी है. या शेहेचाळीस मतदारसंघामध्ये मुस्लिमांना उमेदवारी मिळणार आहे, बंजाऱ्याला उमेदवारी मिळणार आहे, माळी समाजाला उमेदवारी मिळणार आहे, छोट्या छोट्या भटक्या समूहाला उमेदवारी मिळणार आहे, लहान ओबीसीला उमेदवारी मिळणार आहे, मोठ्या ओबीसीला उमेदवारी मिळणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात जे समाज वंचित राहिले त्यांना संधी या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरच्या नेतृत्वात ही वंचित बहुजन आघाडी देणार आहे. प्रस्थापितांनी आम्हाला सत्ता दिली नाही, आम्हाला सत्तेपासून कोसो दूर ठेवलं आणि बाळासाहेब आंबेडकर तुम्हाला या ठिकाणी बहुजन समाजाला सत्ता द्यायला निघालेली आहे. आता तुमची या ठिकाणी जबाबदारी आहे, सगळ्यांची मूठ बांधण्याची जबाबदारी आहे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या अठ्ठेचाळीस उमेदवारांना लोकसभेच्या सगळ्या समाजाच्या लोकांनी मतदान करून त्यांना सत्तेत पाठवायचं आहे. ही संधी आपल्याला या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि म्हणून या संधीचं सोनं झालं पाहिजे, याची दखल आपण या ठिकाणी घेतली पाहिजे. मित्रांनो, सवर्णांना दहा टक्के आरक्षण दिलं, दहा टक्के सवर्ण फार खुशीमध्ये आले, त्यांना फार खुशी झाली, परंतु दुसऱ्या दिवशीपासून कुजबूज सुरू झाली. त्यांना वाटलं की हे आरक्षण आपल्या कामाचं नाही. चर्चा सुरू झाली. मोदीला हे माहीतच नाही की या दहा टक्क्यामध्ये मुस्लिम सुद्धा आरक्षण घेणार आहे आणि त्याचे जे निकष आणि अटी आहेत त्याच्यामध्ये सांगितले आठ हजार आठ लाखाच्या वरती उत्पन्न असू नये, त्याचं हजार फुटाच्या वरती घर असू नये आणि ज्या सवर्णांना आरक्षण दिलं त्याचं हजार फुटाच्या वरती घरही आहे आणि त्याचं उत्पन्न आठ लाखाच्या वरती आहे.
परंतु आमचा मुस्लिम समाज हा गरीब आहे, त्याचं उत्पन्न आठ लाखाच्या आत आहे, त्याचं घर पाचशे चारशे फुटाच्या वरही नाही. आणि मग आता यांना वाटायला लागलं हे आरक्षण आता आपल्याला दिलं की मुस्लिमांना दिलं, मोदी साहेबांनी चूक केली. मित्रांनो, आता त्यांच्यामध्ये खलबत सुरू झाली. परंतु हे तुमच्यासाठी दिलं नाही, हे मुस्लिमासाठी दिलं नाही, परंतु त्यांचा डाव फसला. आता धरलं तर सोडते, चावते, सोडलं तर पडते. ही बाब आपण या ठिकाणी लक्षात घ्या. यांना आरक्षण देण्याची इच्छा मुस्लिमांना नव्हती, कुणालाही आरक्षण देण्याची यांची इच्छा नाही. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी मोदी आपल्या भाषणामध्ये सांगत होते की देशामध्ये सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला त्यामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा वर आरक्षण देता येत नाही. आणि आता हे मोदीच आरक्षण द्यायला लागले. हे आपण समजून घ्या, हे सगळं फसवं आहे. निवडणुका जिंकण्यासाठी या ठिकाणी हे सगळं फसवं राजकारण चाललेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण सगळ्यांनी सावध झालं पाहिजे. ही फसवणूक आता या ठिकाणी आपण थांबवली पाहिजे. मित्रांनो, आज मी दिवसभर या जालना आणि बीड बीड जिल्ह्यामध्ये होतो. अनेक काँग्रेसचे आणि राष्ट्रवादीचे, भाजपचे, शिवसेनेचे पदाधिकारी मला भेटले. ते मला म्हणाले, साहेब तुमच्या वंचित आघाडीचं चालू द्या, आम्हाला काही या पक्षामध्ये न्याय मिळत नाही, तुम्ही हे वंचित आघाडी या ठिकाणी वाढवा. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही सगळे या ठिकाणी तुम्हाला मदत करणार आहोत, कारण या चारही पक्षाने आम्हाला न्याय दिला नाही. आणि म्हणून आपण या ठिकाणी वंचित समाजाने समजून घेतलं पाहिजे. सगळ्या या काँग्रेस, राष्ट्रवादी, सेना, बीजेपीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांमध्ये वंचित बहुजन आघाडीबद्दल या ठिकाणी आपुलकी निर्माण झालेली आहे. आणि ते सांगायला लागले की आता वंचित आघाडीची, बहुजन आघाडीची चर्चा गावोगावात सुरू झालेली आहे. आणि म्हणून आता घाबरून चालणार नाही. आपल्याला या ठिकाणी काँग्रेसला, सेनेला, भाजपला आणि राष्ट्रवादीला मातीत गाळायचं आहे. खास करून धनगर समाजाला मी सांगणार आहे, गळ्यावर तुम्हाला या ठिकाणी आव्हान स्वीकारायचं आहे. गेल्या सत्तर वर्षात आपली फसवणूक झाली, आता धनगर समाजाने निर्णय घेतला पाहिजे. या महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षांनी आम्हाला फसवलं, आता आम्ही यांना मातीत गाळल्याशिवाय राहणार नाही, ही शपथ या ठिकाणी धनगर समाजाने घेतली पाहिजे.
कोळी समाजाला आरक्षण आरक्षण देतो म्हणून सांगितलं, धोबी समाजाला आरक्षण देतो म्हणून सांगितलं, बंजारा समाजाला आरक्षण देतो म्हणून सांगितलं, कुणाही समाजाला आरक्षण मिळालं नाही. शेवटची कॅबिनेट जवळ येत आहे तरी सुद्धा आरक्षण मिळालं नाही, आता ते देऊ शकत नाही. आणि म्हणून महाराष्ट्रातले सगळे हे वंचित समाज आपली मूठ बांधण्यासाठी आता या ठिकाणी एका एका ठिकाणी यायला लागलेला आहे. आता आम्हाला न्याय कोण देईल तर फक्त बाळासाहेब आंबेडकर आणि बाळासाहेब आंबेडकर, दुसरं तिसरं आम्हाला न्याय देऊ शकत नाही. त्या भावना आता या ठिकाणच्या बहुजन समाजाच्या आल्या. मित्रांनो, भारिप बहुजन महासंघ, वंचित बहुजन आघाडी आणि या ठिकाणी एम I ची युती झालेली आहे. परंतु या ठिकाणी प्रचार केला जातो भारिप बहुजन महासंघ आणि एम I am हे भाजपची बी टीम आहे. हे चुकीची या ठिकाणी प्रचार प्रसिद्धी सुरू आहे. बी टीम आम्ही नाही. राष्ट्रवादीच्या बिलावलीला विचारा की जेव्हा या ठिकाणी विधानसभेची काउंटिंग सुरू होती, मतमोजणी सुरू होती, उमेदवार त्या ठिकाणी निवडून यायला लागले होते, काउंटिंग बाकी होती, त्याच्या आधी ज्या ठिकाणी शरद पवारांनी भाजपला पाठिंबा दिला, बी टीम कोण आहे? आणि म्हणून काँग्रेसचा विचार डोक्यातून काढा. काँग्रेस आपली नाही, भाजप सुद्धा आपली नाही, राष्ट्रवादी सुद्धा आपली नाही. काल पूर्वानगरमध्ये निवडणूक झाली महानगरपालिकेची, भाजपचे मुख्यमंत्री होत म्हणत होते आम्ही कुठल्याही या ठिकाणची राष्ट्रवादी सोबत काँग्रेस सोबत युती करणार नाही, काही झालं तरी करणार नाही. परंतु नगरमध्ये युती झाली. हे वेगळे नाहीत, हे एकच आहे. म्हणून आता आपण सावध झालं पाहिजे. लोकसभेच्या निवडणुकी, विधानसभेच्या निवडणुकी आपण दोन हजार चौदाच्या पाहिल्या, ज्या ज्या ठिकाणी बहुजन समाजाच्या माणसाला तिकीट भेटली त्या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीची मतं भाजपकडे गेली, प्रस्थापितांची. आणि ज्या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीची मतं होती, उमेदवार होते, त्या ठिकाणी भाजपची मतं त्या ठिकाणी त्या उमेदवाराला गेली. ही माणसं एकमेकाला निवडून आणतात, परंतु बहुजन समाज हा सत्तेत जाऊ नये याच्यासाठी हा त्या ठिकाणचा खेळ चाललेला असते, हे सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगितलं, आता पुढच्या काळामध्ये प्रचार होणार आहे.
या ठिकाणच्या दलितांची, बुद्धाचे, दलितांची आणि मुसलमानाची युती आहे. हे दलित आणि मुसलमानाची युती नाही. या प्रचाराला बहुजन समाजाच्या पुन्हा या ठिकाणी माणसांना बळी पडू नये. ज्यांनी आम्हाला सत्तेत जाऊ दिलं नाही, ज्यांनी कधी आम्हाला मत दिलं नाही, त्यांचा हा प्रचार चाललेला आहे. परंतु आता दलित मुस्लिम नाही या ठिकाणी यांची युती नाही. या वंचित आघाडी सोबत या महाराष्ट्रातला धनगर एक नंबर उभा राहणार आहे. एकही मत या ठिकाणच्या भाजपा शिवसेनेला, काँग्रेस राष्ट्रवादीला धनगर समाजाचं मिळणार नाही, कारण एवढी फसवणूक कुणाच या ठिकाणी केलेली नाही. माळी समाजाचं मत या ठिकाणी मिळणार नाही, तो सुद्धा आमच्या सोबत आहे. या ठिकाणचा तेली, या ठिकाणचा लोहार सुद्धा, टाकूनगाल, बेलदार, वडार, कैकाडी, पारधी, वंजारी, बंजारी, ही सगळी माणसं, हे सगळे समाज आता वंचित बहुजन आघाडी सोबत या ठिकाणी मूठ बांधून तयार आहेत आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीची वाट बघत आहेत आणि कधी या प्रस्थापितांना आम्ही संपवतो यासाठी त्या ठिकाणी तो तयार झालेला आहे. आणि म्हणून सगळ्यांनी समजून घ्या, या खोट्या प्रचाराला बळी पडू नका. तुम्हाला सत्तेत जाता येऊ नये, या ठिकाणचा बहुजन सत्तेत पोहोचू नये म्हणून अशा प्रकारचा प्रचार या ठिकाणी चाललेला आहे. त्याला आपण या ठिकाणी बळी पडू नका, ही मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. महागाई टोकाला पोहोचली, सांगितलं होतं आम्ही महागाई कमी करू, युवकांना रोजगार देऊ, परंतु या ठिकाणचे कुठले आश्वासन या ठिकाणच्या सरकारनं पूर्ण केलं नाही. रस्त्या रस्त्यामध्ये उज्ज्वल गॅस म्हणून या ठिकाणचे बॅनर लागलेले आहेत, फ्लेक्स लागलेले आहेत, पेट्रोल पंपावर मोदीचा फोटो लागलेला आहे. आम्ही सगळ्या गरीब लोकांना उज्ज्वल योजनेमधून गॅस सिलेंडर दिलेलं आहे. शंभर दोनशे रुपयावर गॅस सिलेंडर दिलं, आमचा गरीब माणूस फार खुश झाला. परंतु गेल्या दोन वर्षात या गॅसच्या किमती एक हजार रुपये झाल्या. सबसिडी दोन वर्षात जमा झाली नाही. फुकटात दिलेला गॅसात गॅसचे सगळे पैसे या ठिकाणी वसूल करून घेतले. आता गॅस ज्याच्या घरी आला त्याला घासलेट मिळत नाही, घासलेट बंद झालं. ही फसवणूक या ठिकाणी या सरकारनं केलेली आहे. आपण या ठिकाणी हे समजून घ्या. आणि म्हणून आता आपल्याला सावध होण्याची गरज आहे. आपण सगळे सावध व्हा आणि वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहा. मग या ठिकाणचा मुस्लिम असेल, कारण मुस्लिमांना सुद्धा पस्तीस वर्षात खासदार होता आलं नाही, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. पुन्हा मुस्लिमांना या ठिकाणी प्रस्थापितांचं मत मिळत नाही. बाळासाहेब आंबेडकर मागच्या वेळेला अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये उभे होते. काँग्रेसनं त्या ठिकाणी शरद पवारांच्या म्हटल्यानुसार मुस्लिम कॅन्डिडेट टाकला आणि यांची मतं सगळी भाजपकडे गेली आणि भाजपला निवडून आणलं. खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. यांना मुस्लिम चालत नाही, यांना बौद्ध चालत नाही, यांना धनगर चालत नाही, माळी चालत नाही, कोणी चालत नाही, कुठलाही बहुजन समाजाचा माणूस सत्तेत जाताना चालत नाही. आणि म्हणून आमचे समाज या ठिकाणी दुर्बल राहिलेले आहेत, गरीब राहिलेले आहेत. आजही मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, बीड जिल्ह्यातला एकही बहुजन समाजाचा माणूस त्या ठिकाणच्या प्रस्थापिताला तोड देऊ शकत नाही, त्याच्या विरुद्ध लढू शकत नाही, अशी हलाखीची परिस्थिती या ठिकाणच्या बहुजन समाजाची झाली आहे. आणि म्हणून मी सांगू इच्छितो, त्यांच्याजवळ किती पैसे असले तरी चालेल, परंतु आमच्याजवळ ही जनशक्ती आहे. त्यांचे पैसे त्यांच्या तोंडावर फेका आणि हे जनशक्ती वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीमागे उभे व्हा आणि त्यांना निवडून द्या, एवढी कळकळीची विनंती आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भीम, जय मल्हार, जय जय ओबीसी.